मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि याच्यामध्ये आज आहे डे ट्वेंटी थ्री. ओके, तेवीसावा आपला दिवस आहे. याच्या अगोदरचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की बघा. रीडिंग मास्टर या सिरीजबद्दल सांगायचं म्हटलं तर अगदी टू लेटर वर्ड्सपासून तर मोठ्यातले मोठे शब्द कसे वाचावेत याच्यावर आपण व्हिडिओज बनवलेले आहेत. ओके, चला आजचा व्हिडिओ मध्ये आपले कुठले कुठले शब्द आहेत आपण बघूया. लक्ष द्या बघा, जेव्हाही स्पेलिंगमध्ये जेव्हाही स्पेलिंगमध्ये एफ आणि आर हा एकत्र आला, एफ आणि आर एकत्र आला त्यावेळेस त्याला म्हणायचं फ्र. काय म्हणायचं? फ्र. हा माझा फ आहे हा, ओके, त्याला म्हणायचं फ्र. मग बघा, फ्र ई फ्री, फ्र ई फ्री, फ्र एम फ्रेम, फ्र एम फ्रेम, फ्र एश फ्रेश, फ्र एश फ्रेश, फ्र एट फ्रेट, फ्र एट फ्रेट, फ्र. आता हा इतका एंड, ओके, फ्र एंड का नाही, हा फ्रेंड आहे. आता याच्यात हा जो आय आहे, ठीक आहे, त्याला फ्र I fry आणि एंड असं म्हणू नका. हा संपूर्ण शब्द तुम्ही फक्त फ्रेंड म्हणून वाचत चला. ओके, पुढे बघा, फ्र आईज फ्राईज, इथे याचा उच्चार आहे. ओके, फ्र आईज फ्राईज, फ्र ऑग फ्रॉग, फ्र ऑम फ्रॉम. पुन्हा एकदा रिपीट करू, फ्र ई फ्री, फ्र एम फ्रेम, फ्र एश फ्रेश, फ्र एट फ्रेट फ्रेंड, फ्र आईज फ्राईज, फ्र ऑग फ्रॉग आणि फ्र ऑम फ्रॉम. ओके, हा नेक्स्ट बघा, फ्र ऑन फ्रॉन्ट नाही, याला म्हणायचं अ. हा जो अ आहे, ओ आहे, याचा उच्चार इथे अ असा झालेला आहे. फ्र अंट फ्रंट, फ्र ऑस्ट फ्रॉस्ट, ह्या ओचा उच्चार इथे अ असा झालेला आहे. फ्र ऑ स्ट फ्रॉस्ट, फ्र आऊन फ्राऊन, फ्र आऊन फ्राऊन, फ्र ओ आणि हा जन फ्रोझन. ठीक आहे, फ्र ओ फ्रो आणि इतका जन फ्रोझन. ठीक आहे, हा शब्द डायरेक्टली फ्रूट असं वाचायचा, फ्रूट, फ्रूट. ठीक आहे. हा पण डायरेक्टच वाचायचा, फ्राय, फ्राय. यांना आपण साईट वर्ड म्हणू शकतो. फ्र अँक फ्रँक, फ्र अँक फ्रँक, फ्र इल फ्रिल, फ्र is fridge, फ्र एड फ्रेड. ओके, रिपीट करूया. फ्र आणि अंट फ्रंट, फ्र ऑस्ट फ्रॉस्ट, फ्र आऊन फ्राऊन, फ्र ओ आणि जन frozen, fruit, fry, frank, frill, fridge आणि फ्रेड. राहील लक्षात? आपण सेंटेन्स वाचूया. Fred and his friend ate fries outside. Fred and his friend ate fries outside. Okay. The frog jumped from the frozen pond. ठीक आहे. मी लास्ट टाइम सांगितलं होतं की ते ईडी जर लागलं तरी तुम्ही जम्पेड वगैरे वाचायचं नाही, जम्प असं म्हटलं चालेल. ओके. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. Thank you very much.